आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
मर्यादा वाढवून मराठा समाजाला आरक्षण द्या, मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप जगताप. आम्ही वंचित मराठ्यांचं प्रतिनिधित्व करतो. आम्ही ओबीसीतून आरक्षण मागत नाही. ओबीसी बहुजन समाजाचं आरक्षण कमी करून आम्हाला द्या असं आमचं अजिबात म्हणणं नाही. तर आरक्षण मर्यादा वाढवून पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक करा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या अशी आमची मागणी आहे. समाजातील जातीभेदांचं दूषित वातावरण दूर सारून बहुजन समाजात ओबीसी आणि मराठा आम्ही दोन्ही भाऊ एका रस्त्यावर पुन्हा एकत्र जोडलो गेलं पाहिजेत, हीच आमची सरकारकडे मागणी आहे, असं मत अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप जगताप यांनी आळंदी येथे व्यक्त केलंय. आळंदी येथील संत पूजन कार्यक्रमात शांती ब्रह्म मारुती बाबा कुरेकर यांचा अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे सन्मान करण्यात आला. अखिल भारतीय मराठा महासंघ व जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान बीड यांच्या संयुक्त विद्यमाने आळंदी संत पूजन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संत पूजन सोहळ्यात शांती ब्रह्म मारुती बाबा कुरेकर यांचा व वारकरी संप्रदायातील साधक महाराज मंडळींचा सन्मान करण्यात आलाय. यावेळी दिलीप जगताप म्हणाले की मराठा आरक्षणाबाबत सरकारला आम्ही सांगितलंय. मनोज जरांगे काय म्हणतायत ते म्हणू दे. त्यांना जर आरक्षण ओबीसीतून द्यायचं असेल तर द्या, नाहीतर देऊ नका. दिलं तरी चांगलं, नाही दिलं तरी चांगलं, पण ज्याला मिळालं नाही त्याला आरक्षण मर्यादा वाढवून शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण द्या, ही मागणी अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे आम्ही गेली दोन वर्षांपासून करत असल्याचं जगताप यांनी स्पष्ट केलंय. यावेळी व्यासपीठावर माजी केंद्रीय मंत्री जयसिंगराव गायकवाड, पंढरपूर देवस्थान विश्वस्त माधवी निगडे, बापूसाहेब देहुकर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अतुल देशमुख, राष्ट्रीय उपाध्यक्ष संतोष नानवटे, राष्ट्रीय चिटणीस दशरथ पिसाळ, स्वागताध्यक्ष चैतन्य महाराज कबीर, संत पूजन संयोजन समिती अध्यक्ष नंदकुमार कुरारे, जगद्गुरू संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान अध्यक्ष बब्रुवान शेंडगे, भाजपचे ज्येष्ठ नेते संजय गुंडरे, संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा मालक बाळासाहेब आरफळकर, माजी नगरसेवक रमेश गोगावले, माजी नगरसेवक अशोकराव कांबळे, अविनाश तापकीर, पद्मराज रानवडे, आळंदी देवस्थानचे प्रमुख व्यवस्थापक ज्ञानेश्वर वीर, देवस्थानचे प्रसिद्धी प्रमुख उमेश बागडे, शशिकांत राजे जाधव, संदीप पगडे, संतोष महाराज शास्त्री व इतर मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.